नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. माझी लाडकी बहीण योजनासाठी एक हमीपत्र आम्हाला अपलोड करावं लागतं डॉक्युमेंटमध्ये, तर ते कसे भरायचे त्याचा एक नवीन प्रोसेस मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हा महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत 2 हमीपत्र अपलोड केले त्यांच्या ऑफिशियल ॲप्लिकेशनवर. तर पहिलं हमीपत्र मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अर्जदाराचे हमीपत्र हे पहिलं हमीपत्र आहे, जिथं काही टिकमार्क ऑलरेडी यांनी केल्या होत्या आणि आपल्याला फक्त अर्जदाराची सही करायची होती आणि याचा फोटो काढून आपल्याला अपलोड करायचं होतं. पण याच्यामध्ये आता अजून बदल झालेले आहे, याच्यामध्ये अजून काही गोष्टी त्यांनी ॲड केलेल्या आहे. तर ते नवीन हमीपत्र कोणताही मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे माझी लाडकी बहीण योजनासाठी जे अर्जदाराचे जे हमीपत्र आहे याच्यामध्ये मी घोषित करतो की अशी खून करा इथं लिहिलेलं आहे. तर या सगळ्या जेवढ्या पण चौकोर तुम्हाला दिसतात याच्यामध्ये टिकमार्क करायची आहे आणि त्याच्यानंतर तुमचं अर्जदाराची सही आणि सिग्नेचर करून नाव लिहून आपल्याला हा फोटो काढून अपलोड करायचा आहे डॉक्युमेंट फॉर्म अप्लाय करताना. तर हे नवीन हमीपत्र आता आलेलं आहे. तर याच्यामध्ये जे जे लिहिलं आहे की माझ्या कुटुंबात एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा कमी आहे, माझ्या कुटुंबाकडे शेती नसल्याने उत्पन्नाचं प्रमाणपत्र नसल्याने पिवळे किंवा केशरी रेशन कार्डच्या आधारे सूट देण्यात यावी, याच्यावर टिक करायचं आहे. माझ्या कुटुंबात सदस्य आयकरदाता नाही आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा टॅक्स देत नाही, याच्यावरती टिकमार्क करायची आहे. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी या सरकारी कर्मचारी नाही आहेत, याच्यावर टिक करायचं आहे. मी बाह्य तंत्रज्ञानाद्वारे कार्यरत असलेली कर्मचारी, स्वयंसेविका, कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न 2.5 लाखपेक्षा कमी आहे, याच्यावरती टिक करायचं आहे. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या दरमहा 1500 किंवा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही, याच्यावर पण टिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार नाही आहे, याच्यावरती टिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य नाहीत, याच्यावरती टिक करायचं आहे. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांना नावावर चारचाकी वाहने, जसं ट्रॅक्टर सोडून बरं का, तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण मारुती कार वगैरे जर काही असेल तर त्याच्यासाठी तुम्ही याच्यावरती टिक नाही करू शकत, पण जर ट्रॅक्टर असेल तर टिक करू शकता. माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही, याच्यावर पण टिक करायचं आहे. एवढ्या सगळ्या टिक केल्यानंतर अर्जदाराची सही करायची आहे आणि जर सही नाही करत असेल तर अंगठा लावायचा आहे शाईचा आणि तुमचं नाव लिहायचं आहे, स्थळचं तुमच्या गावाचं नाव लिहायचं आहे, दिनांक टाकायची आणि याचा फोटो काढून तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे जेव्हा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार. तो ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला वरती आय बटनमध्ये पण देईल आणि व्हिडिओच्या एंडमध्ये पण भेटून जाईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याची व्हिडिओ भेटून जाईल. ते व्हिडिओ पहा, त्याला पाहून पाहून तुम्ही एकदम नव्या प्रोसेसमध्ये व्हिडिओ अपलोड केला आहे मी कालच, ते व्हिडिओ पाहून तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा ऑनलाईन अर्ज करताना हाच हमीपत्र अपलोड करा. ज्या लोकांनी पहिला हमीपत्र अपलोड केला आहे त्यांचा काही प्रॉब्लेम नाही, कारण की तेव्हा हा हमीपत्र नच होता म्हणून त्यांनी तो अपलोड केला आहे. पण आता जर तुमच्या फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचं असेल तर एडिटचं ऑप्शन आला आहे. ठीक आहे, तर भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.